नवसह्याद्री नवोदय अकॅडमी वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ. नवोदय HUB. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मेहकर, फक्त 75 दिवसांमध्ये तीन विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याची म्हणजे ऋषभ अविनाश दुतोंडे याने नवोदय परीक्षेत शहरी भागातून 91.25% गुण मिळवून शेगाव येथे नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश निश्चित केलेला आहे. ऋषभने अतिशय गरीब व हालाकीच्या परिस्थितीमधून जिद्द आणि चिकाटीने प्रशिक्षण घेऊन नवसह्याद्रीची ब्रीद असलेले असाध्य ते साध्य हेच नवसह्याद्रीचे ध्येय हे ब्रीद सिद्ध केले. हा कार्यक्रम मेहकर येथे जिजाऊ नगरमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्री बळीराम पवार, सेवानिवृत्त उपशिक्षण अधिकारी, प्रमुख पाहुणे म्हणून दिनकरराव शिंदे, सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंता अशोकराव आडेलकर, माजी नगराध्यक्ष भानुदास पवार, माजी सैनिक हे होते. अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते ऋषभ दुतोंडे याचे पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा नवसह्याद्री नवोदय अकादमीच्या वतीने सत्कार झाला. दिनकरराव शिंदे म्हणाले, अवघ्या 75 दिवसांमध्ये यांनी नवोदय परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल त्यांचे नाव नवसह्याद्री अकॅडमीचे प्रमुख व मार्गदर्शक कृष्णा तुपकर सर यांचे कौतुक केले. तसेच अशोक भाऊ आडेलकर यांनी सुद्धा कृष्णा तुपकर सरांचे आणि यशस्वी विद्यार्थ्याचे या दोघांनी सुद्धा कठीण परिस्थितीवर मात करून घवघवीत यश मिळवून शेगाव सारख्या नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवल्याबद्दल अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष महोदय पुढे म्हणाले की, मी उपशिक्षण अधिकारी असल्यामुळे माझ्या प्रत्यक्ष अनुभवातून नवोदयसारखी कठीण परीक्षा असताना सुद्धा अवघ्या 75 दिवसात दुधंडे यांनी घवघवीत यश मिळवून नवोदय विद्यालय शेगाव येथे प्रवेश मिळवल्याबद्दल तसेच नवसह्याद्री नवोदय अकादमीचे प्रमुख संस्थापक व मार्गदर्शक कृष्णा तुपकर सर यांनी असाध्य ते साध्य हेच नवसह्याद्रीचं ध्येय हे ब्रीदवाक्य सिद्ध केलं, याबद्दल यशस्वी मुलांची आणि कृष्णा सरांचे विशेष अभिनंदन करून मार्गदर्शन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला KR Deshmukh, Arvind Deshmukh, Maratha सेवा संघाचे अशोक तुपकर, विलासराव तेजनकर, प्राध्यापक गजानन जारे, प्राध्यापक भगवान तांगडे, मुलांचे वडील अविनाश दुतोंडे, आई प्रिया दुतोंडे, आसाराम तुपकर, दत्तात्रय निकम, नरेंद्र तायडे, अमोल ठाकरे, गजानन शेळके तसेच अकादमीचे विद्यार्थी, पालक आणि कृष्णा तुपकर सरांचे मित्र परिवार स्वप्नील तुपकर, अभिषेक तुपकर, सूरज कळणे, सूरज गायकवाड, अंजली गायकवाड, गायत्री गायकवाड यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक भगवान तांगडे यांनी केले. आभार प्रदर्शन मराठा सेवा संघाचे गजानन दादा चेके यांनी केले. maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवारसह प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांचे समवेत आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. मी मेहकर या ठिकाणी, जिजाऊनगर या ठिकाणी, जिल्हा बुलढाणा आणि या जिजाऊनगरमध्ये नवसह्याद्री नवोदय अकॅडमी या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि या अकॅडमीमध्ये बऱ्याच मंडळींनी या ठिकाणी या मुलांचा सत्कार करण्यासाठी बरेच त्यांचे आईवडील आणि मुलं या ठिकाणी आलेले आहे. आणि ते कशा प्रकारे त्यांनी मुलांना शिक्षण दिलं, म्हणतात की बाबासाहेबांना सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तशा प्रकारे यांनी त्या लेकरांना वाघिणीचं दूध पाडल्यासारखं यांना शिक्षण देऊन आणि त्यांना खरोखरच आज त्या ठिकाणी यांनी खूप मोठं मोलाचं कार्य केलेलं आहे. आणि त्याबद्दल आपण या ज्या शिक्षकांनी इथं ट्रेनिंग दिलं त्यांना आपण दोन शब्द विचारूया.
माझं नाव कृष्णा तुपकर. मी MPSCचा स्टुडंट आहे.
हां,
MPSC करत असताना मला काही अडचणी येत गेल्या, त्याच्यामुळं मी MPSCमध्ये जरी अपयशी असेल तरी मी या MPSCचा जो काही मिळवलेला जो अनुभव आहे, तर या छोट्या मुलांसाठी जी काही शालेय स्पर्धा असते नवोदय परीक्षा म्हणून, तर यांच्यासाठी त्याचा उपयोग करत आहे. आणि मी आपल्या मेहकर शहरमध्ये जर काही एक विचार केला तर इथून मुलांना काही ठिकाणी अंतरावर जाऊन क्लासेस करणं आणि परत रिटर्न येणं परत येणं वापस इथं, तर ते थोडंसं विद्यार्थ्यांसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थोडंसं त्रासदायक होत होतं. तर अशा काही गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी आपण इथं मी स्वतः इथं नवसह्याद्री नवोदय अकॅडमी जिजाऊनगर मेहकर येथे एक अकॅडमी चालू केली. आणि येथे पहिल्याच बॅचला मी एक 4 महिन्याचा एक उपक्रम, मोफत उपक्रम राबवून 3 विद्यार्थ्यांना शिकवलं. त्यातला एक ऋषभ दुतोंडे नावाचा विद्यार्थी यावर्षी आपल्या शहरी भागातून 91.25 मार्क मिळून त्याचं 2.5 महिन्यामध्ये सिलेक्शन झालं. आणि
तर या ठिकाणी हे मुलं, 3 मुलांना यांनी शिक्षण दिलं आणि त्याच्यामध्ये 91.25 ह्या पद्धतीने त्यांना मार्क भेटलेले आहे. आणि
ऋषभ अविनाश दुतोंडे आहे. मी वर्ग सहावीचा विद्यार्थी.
किती वाजेपर्यंत शिक्षण घेतो?
सर मला आम्हाला 7 ते 11पर्यंत शिकवत असे. आणि
विनायक देशमुख आहे. मला 86 मार्क भेटलेले आहे. सर आमचे 7 ते 11 रात्रीच्या ट्युशन घेत जाय.
नरेंद्र तायडे आहे. या सरने आम्हाला एवढं भारी शिकवलं की पहिल्याच दिवशी आम्ही एवढं मोटिवेट झालो. या सरने आम्हाला 7 ते 11पर्यंत शिकवलं, रात्रीचे 11 वाजेपर्यंत. या सरने आम्हाला एवढं मोटिवेट केलं की आम्ही एवढं इंटरेस्ट आला आमच्यात की आम्हाला हे नवोदय ना करा वाटले.
किती मार्क भेटले?
मला 84 का असेच तरी आहे.
देवराव देशमुख.
बँक निरीक्षक सहकारी बँक श्री कृष्णा तुपकर सरांचं यासाठी अभिनंदन करतो. त्यांनी सकाळी 7 वाजेपासून ते 15 वाजेपर्यंत, म्हणजे याचा अर्थ 15 घंटे त्यांनी त्या विद्यार्थ्यांचं एकाग्रपण चिंत करून जे शिकवलं, त्यांच्याबद्दल मी त्या कृष्णा सरचं फार फार मोठ्या मनानं अभिनंदन करतो आणि कौतुक असं काम केलं त्यांनी, त्यामुळे त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
मी विलास तेजनकर. थोडं सविस्तरच बोलतो मी. सर्वप्रथम या वृषभ, इशिता आणि आर्यन यांचं मी सर्वप्रथम शिवाभिनंदन करतो की त्यांनी चांगलं यश या सह्याद्री नवोदय जे क्लास आहे याच्यामध्ये मिळवलं. आणि तुकारामांनी सांगितले, असाध्य ते साध्य करिता सायास आणि कारण अभ्यास तुका म्हणे. इम्पॉसिबल ॲज पॉसिबल, जगात अशक्य काहीच नाही. माणसाचं ध्येय, लक्ष, सर्व गोष्टी चिकाटी ह्या जर आपण ठरवल्या तर सामान्य माणूससुद्धा मोठा होतो, परंतु आपण त्याला जाणीव करून दिली पाहिजे. नाही तर मुलांना मी प्रायमरी शिक्षक आहे. मी नगर परिषदमध्ये शिवाजीनगर शाळा क्रमांक 6मध्ये 7 वर्ष शिष्यवृत्तीचे क्लास घेतले आणि त्या क्लासमध्ये मी एकरमध्ये टॉपमध्ये शाळा ठेवलेली आहे. सर्व मामाचे मुलं, हे सर्व जे जे पालक असतील त्यांना माहीत आहे. आणि हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे जो पाया आहे, शिक्षणाचा पाया म्हणजे जे फाउंडेशन आहे. जर समजा तुम्ही मुलगा जर 1 ते 5पर्यंत जर तो परफेक्ट असेल तरच तो पुढे मोठा होतो आणि त्याच्यानंतरच त्याची ती विकासाची हे होत असते. हे माझा अनुभव आहे. आणि असं नाही की बा इंग्रजी शिकलं पाहिजे, इंग्रजीतूनच ते होत झालं पाहिजे. मातृभाषेतून जर तुम्ही चांगलं शिक्षण जर पाया मजबूत केला, महत्त्वाचे जे उद्दिष्ट असतात, क्षमता असतात, आमच्या याच्यामध्ये ज्या क्षमता आणि उद्दिष्ट जर साध्य झाले तर तो मुलगा सक्सेस होतो. सरांनी, कृष्णा सरांनी ते या तीनही मुलाचं त्या पद्धतीने घेतलं आणि त्यांना घडवलं. आता इथून पुढं आपण सरांसाठी सहकार्य केलं पाहिजे की याची प्रसिद्धी केली पाहिजे. आपल्या व्हॉट्सअप, फेसबुकवर या गोष्टी करून नवोदय क्लास हे जर तुपकर सरांचे चांगल्या पद्धतीने जर तर आपल्या इथून मुलं मला वाटतं हिवरा आश्रमला जातात. हिवरा आश्रमला इथून गाडी जा, 2 तास जाण्या येण्यामध्ये वेळ घालवल्यापेक्षा इथं जर चांगलं मिळत असेल तर ते आपल्याला या वातावरणच कळून जाते की मुलांचा पाया पक्का होण्यासाठी त्या पद्धतीनं सरांनी जे डेव्हलप केलेलं आहे त्यांना एक भरपूर आता यापुढे यश मिळो एवढी या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
निकम आहे. मी मागच्या वेळेपासून यांच्यासोबत अभ्यास करत होती. सर आमचे म्हणजे आम्हाला आमचे तुपकर सर आम्हाला शिकवायचे, आम्हाला समजत नव्हतं.
हा जो वृषभ दुतोंडे अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून आलेला आहे आणि त्याला शिकवणारे जे सर आहेत कृष्णा तुपकर यांनीसुद्धा अतिशय निस्वार्थीपणे कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता आणि केवळ अल्प कालावधीत म्हणजे 75 दिवसात 2.5 महिन्यात त्याला.
सरांनी हा जो नवोदयचा क्लास सुरू केलेला आहे हा अत्यंत अभिनंदनीय आहे. आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या युगामध्ये पालक आणि विद्यार्थी हे गोंधळलेले आहेत. तर यांना योग्य मार्गदर्शनाची खूप आवश्यकता असते आणि हे मार्गदर्शन सरांनी अगदी कमी वेळात पालकांना आणि मुलांनाही दिलं आणि हे मुलांना यशस्वी केलं. त्याबद्दल त्या मुलांचे आणि सरांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो.